संजय राऊत यांना आज दुपारी डिस्चार्ज मिळणार आहे. मुंबईतील रुग्णालयामध्ये संजय राऊत यांच्यावर उपचार सुरू होते आणि अखेर आत्ताची ही बातमी समजते ती म्हणजे संजय राऊत यांना आज दुपारी डिस्चार्ज मिळणार आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पद्मेश यांच्याकडून. पद्मेश.
रिद्धी, नक्कीच अनेक दिवसांपासून ठाकरेंच्या सेनेचे खासदार संजय राऊत हे मुंबई येथील मुलुंड येथील जे फोर्टिस हॉस्पिटल आहे तिथे ते ऍडमिट होते. जवळपास आठवडाभरापासून अधिक काळ ते तिथे ऍडमिट होते. त्यांची तब्येत खालावली असल्यामुळे त्यांना ऍडमिट करण्यात आलं होतं, पण आता जी तब्येतीमध्ये सुधार झाल्यामुळे आज दुपारी दोन वाजता त्यांना डिस्चार्ज देण्यात येणार आहे अशी आपल्याला माहिती मिळते. आपण जर पाहिलं तर दोन आठवड्यापूर्वी संजय राऊतांनी निवेदन काढलं होतं आणि त्या निवेदनात असं त्यांनी म्हटलं होतं की माझी तब्येत थोडी खराब आहे, त्यामुळे मी काही दिवस कार्यकर्ते आणि पत्रकारांशी देखील बोलणार नसल्यामुळे ते जवळपास दोन महिने आपण पाहिलं तर त्यांना बेड रेस्ट देण्यात आली आहे. ते घरीच असतात, पण आठवड्यापूर्वी त्यांना काहीतरी बिघाड झाली होती तब्येतीमुळे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते ऍडमिट देखील झाले होते. आता जवळपास एक आठवड्यानंतर पुन्हा एकदा संजय राऊत हे आपल्या घरी येतील आणि घरीच बेड रेस्ट करतील.
हम्म हम्म जी पद्मेश, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.